लोकसभा निवडणुकींच्या तारखा जाहीर झाल्यानंतर नेत्यांच्या हालचालींना वेग आलाय. आता रस्त्यांवरील प्रत्येक भिंतीवर पोस्टर आणि चौका चौकात नेत्यांचे बॅनर झळकतील. एका नेत्याची रॅली होताच दुसरा नेता हात जोडून दारात हजर असेल. लाऊडस्पीकरवर नेत्याचा जय जयकार आणि घोषणा ऐकायला येतील. मतदारांना आकर्षित करण्यासाठी संगीताचा तडका दिला जाईल, तर काही ठिकाणी नृत्यांचे कार्यक्रम आयोजित केले जातील. इतकी आदळआपट होणार तर ती फक्त आणि फक्त एका मतासाठी. निवडणुकीचा हंगाम सुरू झाल्यानंतर पाण्यासारखा पैसा खर्च केला जातो असा सर्वसामान्यांचा समज आहे. मात्र प्रत्यक्षात पाहिलं तर एका एका मताचा हिशोब ठेवला जातो. एका मतासाठी किती रुपयांचा खर्च होतोय याची लिखापडी ठेवली जाते. हे आत्तापासूनच नाही तर जेव्हापासून निवडणुका घेणं सुरू झालंय तेव्हापासूनचा हिशोब अजूनही सापडतो. मात्र काळानुसार निवडणुकीचा खर्च वाढतोय आणि पद्धत सुद्धा बदलत चालली. नमस्कार, मी निलेश जगताप. तुम्ही पाहताय आमचं नवीन कोरं युट्यूब चॅनल bol re bhava. आधीच्या काळात बॅलेट पेपरवर होणारं मतदान आता EVM मशीनवर घेतलं जातं. तंत्रज्ञानातील झालेल्या बदलामुळे मतदानाची पद्धती बदलली आहे. 2004 पासून प्रत्येक लोकसभा निवडणूक ही EVM मशीनवर घेतली जाते. आजच्या काळात निवडणूक आयोगासाठी निपक्ष निवडणूक घेणं महाग बनलंय, कारण EVM विकत घेण्यासाठी आणि त्याच्या मेंटेनन्ससाठी जास्त खर्च केला जातो. निवडणुकीचा खर्च हा महागाई निर्देशांकाच्या आधारांवरती ठरवला जातो. हा निर्देशांक खर्चाची मर्यादा आणि वस्तूंच्या किमतीमध्ये वर्षानुवर्ष झालेल्या वाढीच्या आधारावरती ठरवलं जातं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या 4 वर्षानंतर देशात सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत सुमारे 10.5 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला होता. 1951 मध्ये मतदारांची संख्या ही 17 कोटी 32 लाख इतकी होती, जी 2019 मध्ये वाढून 91 कोटी 20 लाख झाली असं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं. यंदा 98 कोटी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील अशी माहिती निवडणूक आयोगाकडून मिळाली. 2014 साली भाजप सत्तेत आल्यानंतर मोदी पर्वाला सुरुवात झाली. या निवडणुकीत अंदाजे 3870 कोटी रुपये खर्च करण्यात आले. यापूर्वी झालेल्या 2009च्या लोकसभा निवडणुकीत 1114 कोटी रुपये खर्च झाले. बारकाईनं पाहिलं तर निदर्शनास येतं की 2009च्या तुलनेत 2014च्या निवडणुकीसाठी करण्यात आलेला खर्च हा तिपटीने वाढला. एका मतासाठी किती खर्च? भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्या सार्वत्रिक निवडणुका 1951 मध्ये झाल्या होत्या. या निवडणुकीवरती 10.5 कोटी रुपये खर्च करण्यात आले. यंदा होणारी लोकसभा निवडणूक ही 18वी सार्वत्रिक निवडणूक आहे. या निवडणुकीत 98 कोटी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मतदारांचा आकडा पाहता ही जगातली सर्वात मोठी निवडणूक ठरणार आहे. आता आपण एका मतासाठी झालेल्या खर्चाकडे नजर टाकूया. पहिल्या निवडणुकीत 17 कोटी मतदार सहभागी झाले होते. या पूर्ण निवडणुकीत 10 कोटी 50 लाख रुपये खर्च करण्यात आला, म्हणजेच एका मतदानावरती 60 पैसे खर्च करण्यात आले.
तसेच 2019च्या लोकसभा निवडणुकीत सहभागी झालेल्या मतदारांची संख्या ही 91.2 कोटी इतकी होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत हा खर्च वाढून 72 रुपये प्रति मतदार झाला. 2014च्या निवडणुकीत प्रति मतदार 46 रुपये इतका खर्च झाला होता. यापूर्वी 2009च्या लोकसभा निवडणुकीत प्रति मतदार 17 रुपये खर्च होता, तर 2004च्या निवडणुकीत प्रति मतदार 12 रुपये खर्च झाला होता. देशातील सर्वात कमी खर्चिक लोकसभा निवडणूक 1657 मध्ये झाली होती, जेव्हा निवडणूक आयोगानं फक्त 5.9 कोटी रुपये खर्च केले होते. म्हणजेच प्रत्येक मतदानासाठी निवडणूक खर्च हा 30 पैसे होता. आत्ताच्या काळात राजकीय पक्षांकडून निवडणुकीत पैशांची मोठ्या प्रमाणात उधळपट्टी केली जाते, आर्थिक शक्तीचा वापर जास्त केला जातो. यावरही निवडणूक आयोगानं करडी नजर ठेवली आहे. चहा समोस्याचे दर होते फिक्स. निवडणुकीच्या वेळी खरोखरच पाण्यासारखा पैसा खर्च होतो का, असा प्रश्न नेहमी उपस्थित होतो. उत्तर नाही आहे, कारण उमेदवार किती खर्च करू शकतो हे निवडणूक आयोग ठरवतं, ज्यामध्ये प्रत्येक प्रकारच्या खर्चाची रक्कम ठरवली असते आणि किमतीही ठरवलेल्या असतात. निवडणूक लढवणाऱ्याला प्रत्येक उमेदवाराला जाहीर सभा, रॅली, जाहिराती, पोस्टर, बॅनर, वाहने, चहा, बिस्किट, समोसे, फुगे यावर खर्च करावा लागतो. उमेदवारांना प्रत्येक खर्चाचा हिशोब हा द्यावा लागतो. मात्र निवडणूक आयोगाच्या सूचनांचं किती तंतोतंत पालन केलं जातं यावर नेहमी शंका उपस्थित केली जाते. एका अहवालानुसार एक कप चहाची किंमत 8 रुपये आणि एका समोशाची किंमत ही 10 रुपये ठरवण्यात आली आहे. बिस्किटांची किंमत 150 रुपये किलो, ब्रेड पकोडा 10 रुपये, सँडविच 15 रुपये आणि जिलेबीची किंमत 140 रुपये किलो ही निश्चित करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील कार्यालयासाठी उमेदवार दरमहा 5,000 रुपये खर्च करू शकतो, तर शहरात ही रक्कम 10,000 रुपये आहे. 2024च्या निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा ठरवून देण्यात आली आहे. लोकसभेची निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवार 95 लाख रुपये खर्च करू शकतो. जर एका प्रचारासाठी एखादा गायक आणला तर 2 लाखांची मर्यादा ठेवण्यात आली. निवडणूक काळात दिलेल्या जाहिरातींवरतीही निवडणूक आयोग लक्ष ठेवून असतं. विधानसभा निवडणुकीसाठी प्रति उमेदवार खर्चाची मर्यादा केवळ 40 लाख रुपये ठेवण्यात आली आहे. यापूर्वी 2019च्या लोकसभा निवडणुकीत खर्चाची मर्यादा ही 95 लाख रुपये होती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत ती 70 लाख रुपये होती, तर 2009च्या लोकसभा निवडणुकीत ही मर्यादा 25 लाख रुपये होती. 2004च्या लोकसभा निवडणुकीत ही मर्यादा 25 लाख रुपये होती. देशातील पहिल्या निवडणुकीत म्हणजेच 1951 मध्ये उमेदवार जास्तीत जास्त 25,000 रुपये खर्च करू शकत होता. लोकसभा निवडणुकीचा खर्च कोण उचलणार? देशातील सार्वत्रिक निवडणुकीचा खर्च केंद्र सरकारकडून उचलला जातो. यामध्ये निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय कामापासून ते निवडणूक सुरक्षा, मतदान केंद्र उभारणं, EVM machine खरेदी करणं आणि मतदारांना जागरूक करणं, मतदार ओळखपत्र बनवणं या सगळ्या खर्चांचा समावेश आहे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार EVM खरेदीचा खर्च दरवर्षी वाढलाय.
2019-20च्या अर्थसंकल्पात EVM machine खरेदी आणि देखभालीसाठी 25 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 2023-24च्या अर्थसंकल्पात ही रक्कम वाढवून 1891 कोटी रुपये करण्यात आलेली. ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर bol re bhava या आमच्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.